अ, सातव्या फेरीतील मतमोजणी या ठिकाणी पूर्ण झाल्या असून त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा प्रशांत ठाकूर यांनी आघाडी घेतलेली आहे. खारघरमधून अ, ही सगळी मतं आहेत. तर अ, यामध्ये प्रशांत ठाकूर यांना एकोणपन्नास हजार चारशे एक्केचाळीस मतं आहेत. बलराम पाटील यांना अडतीस हजार सहाशे एकोणसाठ मतं आहेत, तर लीना गरड यांना चौदा हजार नऊशे सत्तेचाळीस मतं आहेत. प्रशांत ठाकूर यांनी दहा हजार सातशे पंचावन्न मताने या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे.
गजेंद्र कृष्णदास अहिरे तीनशे अठ्ठ्याहत्तर, प्रशांत रामशेठ ठाकूर एकोणपन्नास हजार चारशे चौदा, योगेश जनार्दन चिले सतराशे नव्वद, लीना अर्जुन गरड चौदा हजार नऊशे सत्तेचाळीस, कांतीलाल हरिश्चंद्र कडू पाचशे शहाण्णव, पवन उत्तमराव काळे एकशे पंचवीस, बाळाराम दत्तात्रय पाटील अडोतीस हजार सहाशे एकोणसाठ, डॉक्टर वसंत उत्तम राठोड तीनशे आठ, संतोष शरद पवार तीनशे एकोणतीस, चेतन नागेश भोईर एकशे एक्क्याण्णव, प्रकाश रामचंद्र चांदिवडे पन्नास, बाळाराम गौऱ्या पाटील एकशे सव्वीस, बाळाराम महादेव पाटील एकशे शहात्तर, नोटा आठशे चौऱ्याऐंशी.